आहे, सिजर करायचंय, त्यावेळेला आई बाबा न विचार करता आई आपल्या पोटावर सुरी कात्रीचा घाव घ्यायला सुद्धा कमी पडत नाही. माझं बाळ या जगात सुरक्षित आलं पाहिजे. त्यामुळं विद्यार्थ्यांना आईनं तुम्हाला कसं जन्म दिला आहे आईलाच माहिती. जेव्हा तुम्ही मोठं व्हाल, ज्यावेळेला तुम्ही आईच्या स्थितीत याल, त्यावेळेसच तुम्हाला कळेल आई बाबा काय असतात. आणि सगळ्यांनी पालकांनी सुद्धा आपल्या आईला बाबांना जे आहे त्यांना फोन करा उद्या, आपल्या आईला नमस्कार करा उद्या मोबाईलवरनं, कारण खूप सुंदर आपली सोय झाली, आई वडिलांकडे पोहोचू शकतो आपण फोनद्वारे.
आशीर्वाद हमारा बच्चों सदा तुम्हारे साथ रहे।
दुआ हमारी और गुरुवर की कृपा तुम्हारे साथ रहे।
याद हमेशा तुम्हें
एकच दिवस असतो का आईसाठी? हं? रोज अशी पूजा करा.
बच्चों बस ये बात रहे, मातृ भक्तों के सर पे।
काढलं की हां.
मुलांनी खाली बसा, आई बाबांनी खाली बसा आणि आता आपल्याला ना प्रसाद चारायचा आहे. मुलांनी अगोदर आपल्या आईला प्रसाद चारायचा, कारण आई आपल्याला.